आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद कर। सब्सक्राइब करा शेयर करा लाइक करा एकेपी न्यूज मराठी नाशिक शहर पुलिस आयुक्तालयातील मुंबई नाका पुलिस ठाणे हद्दीत निखिल प्रदीप दर्यानानी यांचे चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या वेळेस काठे गल्ली सिग्नल येथे क्रेटा वाहनात दोन अनोळखी इस्मानी बळजबरीने बसून गन दाखवत अपहरण करत जीवेठार ठार मारण्याची धमकी देत एक कोटी रुपयांची खंडणी मागितली होती अखेर फिर्यादीच्या भावाने आरोपी त्यांच्या साथीदारास खंडणी स्वरूपात पंधरा लाख रुपये दिले याबाबत मुंबई का पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता अपहरण करता मुख्य आरोपी पठाण हा फरार होता त्याचा शोध कामगिरी खंडणी विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार करत होते सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना गोपनीय माहिती मिळाली त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सत्तावीस जुलैच्या मध्यरात्री पीर मुसा कादरी बाबा दर्गा पाटणा देवी रस्ता चाळीसगाव जिल्हा जळगाव येथे सापळा रसद शाकिर नासिर पठाण वय पस्तीस राहणार उत्तम नगर सिडको या ताब्यात घेतले गुन्ह्यात वापरलेली चारचाकी टोयोटो ग्लांझा एम एच पंधरा डी डी एकवीस शून्य एक वाहन जप्त केले पुढील कारवाई कामे मुंबई नाका पोलीस ठाण्याचे ताब्यात देण्यात आले आहे सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी सुनील आडके अक्षय गांगुर्डे गणेश भागवत राजेश राठोड यांनी केली दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी निखिल प्रदीप दरयानानी यांना काटेगल्ली सिग्नल द्वारका येथून दोन अनुरूपी इसमांनी त्यांच्या क्रेटा कारमध्ये बसून बळजबरीने बसून त्यांना गनचा धाक दाखवून त्यांना मुंबई हायवे डिकतवान येथे घेऊन गेले त्या ठिकाणी त्यांना एक करोड रुपयेची खनिज स्वरूपात मागणी करून त्यांना दम दिला व तेथून त्यांना त्यांच्या क्रेटा गाडीमध्ये उतरून आरोपी त्यांनी बलेनो कारमध्ये बसून घोटी येथे निर्जळ स्थळी घेऊन गेले व त्या ते ठिकाणी त्यांना दोन गोळ्या बंदुकीमधल्या दोन गोळ्या फायर करून त्यांच्याकडून एक करोड रुपये मागणी केली असता फिर्यादीने त्यांना त्यांच्या जवळील पंधरा लाख रुपये देऊन पंधरा लाख रुपये देऊन त्यांची सुटका केली याप्रमाणे मुंबई नागा पोलीस ठाणे येथे पुन्हा नंबर रजिस्टर एकशे सोळा दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे चाळीस कंसात दोन तीनशे एक्कावन्न कंसात दोन तीन पाच सह भारतीय हत्या कायदा कलम तीन, का तीन पंचवीस सत्तावीस दोन प्रमाणे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यातील गांभीर्य व गुन्ह्यात असलेले सराईत गुन्हेगार याची गांभीर्य पाहता मान्य पोलिस हो आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गुन्ह्याला कारवाई केली आहे सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता त्यास तात्काळ अटक करण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडावरील पथक यांना आदेशित केले होते त्यानुसार गुंडावरील पथकाने सदर आरोपीची मागील पंधरा दिवसापूर्वी माहिती काढली असता आरोपी हा लोणाळा व कोकण किनारपट्टी या भागात गेला असल्याची माहिती मिळाली सदरची माहिती मान्य डीसीपी क्राईम श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य ई सीपी क्राईम श्री संदीप मिटके सर यांना देऊ त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व गुंडा पथकाच्या अंमलदार असे लोणावळा कोकण किनारपट्टी या ठिकाणी जाऊन आरोपी त्याची माहिती काढली असती त्याच्या वर्णानुसार किंवा मिळालेल्या माहितीनुसार माहिती काढली असता आरोपी हा त्याच्याकडे इनोवा ग्लांजा गाडी वापरत असून तो औरंगाबाद येथून आले असले एवढीच माहिती मिळाली त्यानुसार सदरची माहिती आम्ही पुन्हा मान्य डीसीपी क्राइम क्राईम सर श्री किरण कुमार चव्हाण सर यांना देऊ त्यांच्या महाराष्ट्रातली पुन्हा आम्ही औरंगाबाद येथे मागील तीन दिवसापासून तिथे गुन्हे स्थानिक गुन्हेगार स्थानिक लोक व ग्लांजा गाडीची माहिती काढली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की सदरचा इसम नाशिक येथील इसम हा चाळीसगाव मालेगाव व औरंगाबाद किंवा बुलढाणा अशा ठिकाणी राहत असून शक्यतो चाळीसगाव व मालेगाव औरंगाबाद या ठिकाणी राहतो त्यानुसार आम्ही चाळीसगाव मालेगाव व संभाजीनगर येथे सापळा असता आम्हाला दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजे सुमारास चाळीसगाव येथील मुख्य बाजारपेठ ठिकाणी आरोपी शा शाकीर नासिर पठाण हा त्याच्याकडे अकरा डी एकवीस झिरो एक, एक सह मिळून आला सदर वाहनाची झप्ती घेतली असता त्यामध्ये दोन मोबाईल व रोख स्वरूपात एकतीस हजार रुपये असा एकूण पाच लाख एक्क्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला असून आरोपी शाकीर नासिर पठाण यास आम्ही चाळीसगाव येथून नाशिक येथे आणून मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलेले आहे एकीपी न्यूज साठी क्राइम, रिपोर्टर फिरोज पठान, नाशिक